नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
विनवळ आश्रम शाळा येथे विद्यार्थ्यांना विविध क्षेत्राविषयी मार्गदर्शन सोहळा संपन्न. सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा विनवळ येथे दहावी आणि बारावी विद्यार्थ्यासाठी करिअर मार्गदर्शन सत्राचे आयोजन केले होते. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार यांच्या विशेष प्रयत्नातून हा नवखा उपक्रम राबविला गेला. जव्हार येथील श्री प्रकाश चुंबळे सर, सेवानिवृत्त I T I शिक्षक, माननीय गौरव मोहिते सर, माननीय श्री श्याम शिंदे सर असे वेगवेगळ्या क्षेत्रातील मार्गदर्शक लाभले होते. चुंबळे सर यांनी दहावी बारावी नंतर विविध व्यावसायिक प्रशिक्षण करण्यासाठी आवाहन केले, ज्याच्यामध्ये नोकरी आणि व्यवसायाच्या संधी उपलब्ध होतील असे मार्गदर्शन केले. तर मोहिते सर यांनी मुलांना विविध nursing, hotel management, D Ed, B Ed, कृषी, डॉक्टर, इंजिनियर, पायलट यांसारखे कोर्सकरिता प्रेरित केले. तसेच श्री शिदे सर यांनी M S C I T, टंकलेखन, C C C यासारख्या प्रशिक्षणात सहभागी होऊन शासकीय आणि व्यावसायिक उद्योग संगणक युग आहे, या युगात टिकायचे असेल तर आपल्याला संगणक माहिती असणे खूप महत्वाचे आहे. या उपक्रमात नववी, दहावी, अकरावी आणि बारावीच्या मुलांनी सहभाग घेतला. शाळेचे मुख्याध्यापक श्री अगमे सर यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्र संचालन श्री दीपक गावढा सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री थोरात सर यांनी केले. इंडिया न्यूज अठ्ठावीस वार्ताहर, जव्हार तालुका, गणेश दळवीची रिपोर्ट.